दिव्यांग मच्छीमार व मेंढपाळांचा महाएल्गार. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार आणि मेंढपाळ यांच्या हक्कांसाठी एकत्र येऊन लढा देण्यासाठी महाएल्गार या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा मेळावा दिनांक 28 ऑक्टोबर 2025 पासून नागपूर येथे होणार असून या लढ्याला व्यापक पाठिंबा देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या आंदोलनाचे नेतृत्व सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. या लढ्याचा उद्देश केवळ कर्जमाफीपुरता मर्यादित नसून हा अन्नदात्यांच्या अस्तित्वाचा लढा असल्याचे आयोजकांनी सांगितले. शेतकरी व जनतेने या लढ्यात जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान, सोलापूर जिल्ह्यातील पूनम गेट जिल्हा परिषद येथे दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता आंदोलनाला समर्थनार्थ बेमुदत आमरण उपोषण सुरू होणार आहे. या उपोषणाचे नेतृत्व राजाभाऊ चंद्रशाह बेळनवरू करणार असून त्यांनी सांगितले की हा लढा फक्त शेतकऱ्यांचा नाही, तर महाराष्ट्राच्या मातीतून उमटणारा जनआवाज आहे. हा महाएल्गार राज्यातील शेतकरी व श्रमिक वर्गाच्या हक्कांसाठी निर्णायक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.